नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पवार, ही माझी पत्नी ॲडव्होकेट सीमा पवार. आम्ही सातारा जिल्हा सत्र न्यायालयामध्ये वकील म्हणून प्रायव्हेट प्रॅक्टिस करतो. दोघं पण वकील आहोत. आम्हाला दोन मुलं आहेत. अं, मोठ्याचं नाव आहे शर्विल आणि लहान मुलगा आहे त्याचं नाव आहे शाहूराज. शर्विल ही आत्ता पाचवीत आहे आणि त्यानं सक्सेस ॲबॅकस यांच्याकडे क्लास लावून त्यांच्या चारही लेवल पूर्ण केलेले आहेत. तसेच जो लहान मुलगा आहे शाहूराज, अं, तो दुसरीत आहे आणि अं, त्याची पहिली लेवल चालू आहे.
माझा मोठा मुलगा आत्ता इयत्ता पाचवीत शिकतोय. यापूर्वी त्याला गणित खूप अवघड जात होता. त्याला अभ्यासाला बस म्हटलं की त्याला मॅथचा होमवर्क नको वाटायचा. मग तो अ, काहीतरी टाळाटाळ करणं, अभ्यासच करायचा नाही असं म्हणून तो गणिताचा अभ्यास करणं टाळत होता. त्यानंतर सहज एक दिवस फेसबुकवर सर्च करत असताना सक्सेस ॲबॅकसची एक जाहिरात अ, मला दिसली. मग त्यानंतर आम्ही त्या- त्यांनी दिलेल्या संपर्क क्रमांकावरती संपर्क साधला.
अं, त्यानंतर आम्ही त्यांचं दोघांनीही डेमो लेक्चर बघितलं आणि डेमो लेक्चर बघितल्यानंतर आम्हाला असं समजलं की आपली दोन्ही मुलं यामध्ये खूप छानपैकी गणितं सोडवू शकतात, कारण त्यांची गणितं सोडवण्याची पद्धत किंवा आकडेमोड करण्याची पद्धत खूप छान आहे हे आम्हाला त्यातून समजलं.
सक्सेस ॲबॅकसचा क्लास जॉईन केल्यानंतर माझा मुलगा गणिताबरोबरच इतर विषयांचाही अभ्यास करू लागला आणि तीन महिन्यातच त्याच्या अभ्यासात चांगली प्रगती दिसू लागली.
अं, खरंच आम्ही क्लास लावल्यानंतर तीन महिन्यातच मुलामध्ये चांगला फरक दिसू लागला गणितामध्ये. आणि त्या आमचा क्लास जो होता तो ऑनलाईन होता, म्हणजे ऑनलाईन क्लास असून सुद्धा अगदी सक्सेस अबॅकसच्या क्लासेसचे जे टीचर आहेत त्यांचं खूप छान आणि वैयक्तिक लक्ष मुलांवर असतं. तीन महिन्यानंतर आम्हाला स्वतः पालकांना त्या कॅमेरासमोर बसून किंवा ऑनलाईन बसून मुलाची प्रगती कशी आहे किंवा काय त्यानं अभ्यास करतोय, कसा इंटरेस्ट घेऊन तो अभ्यास करतोय, याचा सर्व डेमो आम्हाला त्या ठिकाणी दाखवण्यात आला. इतर पालकांनाही असं आव्हान करतो की तुम्ही सुद्धा तुमच्या सहा ते चौदा या वयोगटातील मुलांना सक्सेस अबॅकसचा हा कोर्स लावा. हा कोर्स रिझल्ट ओरिएंटेड असा आहे आणि गणिताबरोबरच इतर विषयांमध्येही तुमच्या मुलांचा इंटरेस्ट वाढेल, ते स्वतःहून अभ्यास करतील.